एका महिलेनं असा काही पैशांचा स्कॅम केला की तिला थेट मृत्यूदंडाची शिक्षा द्यायला लागली. या स्कॅम समोर सत्यम स्कॅम, 2G spectrum घोटाळा, कोळसा घोटाळा हे स्कॅम सुद्धा खूप छोटे आहेत. हा जगातला सगळ्यात मोठा बँकिंग फ्रॉड समजला जात आहे. एका प्रॉपर्टी डेव्हलपरने हा स्कॅम केलेला आहे. या स्कॅमची अमाऊंट 27 बिलियन डॉलर इतकी सांगितली जाते. भारतीय रुपयांमध्ये 2,16,000 कोटी रुपये. एप्रिल 2024 मध्ये या संपूर्ण प्रकरणाचा निकाल लागला आणि या फ्रॉड करणाऱ्या महिलेला कोर्टाने मृत्यूदंडाची शिक्षा सुनावली आहे. हा स्कॅम फक्त इतका मोठा नाहीये, तर यामागची स्टोरी जी आहे ती सुद्धा तेवढीच इंटरेस्टिंग आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. बाकी फायनान्शियल स्कॅम्सवर बऱ्याच दिवसांनी आम्ही व्हिडिओ घेऊन येत आहोत. कमेंटमध्ये आपल्यातील अनेक जण स्कॅम सिरीज बद्दल विचारत होते. आजपासून आपण पुन्हा एकदा सुरुवात करतो आहोत. त्यापूर्वी जे कोणी नवे शिलेदार आज चॅनेलवर व्हिडिओ पाहायला आलेले आहेत त्यांनी चॅनेलला न चुकता सबस्क्राईब करा. हा स्कॅम करणाऱ्या प्रॉपर्टी डेव्हलपरचं नाव आहे ट्रॉंग माय लान. ट्रॉंग ही कोणी सामान्य महिला नसून ती एक बिलेनियर होती. तिचं कुटुंब Vietnam मधल्या सगळ्यात श्रीमंत घराण्यांपैकी एक होतं. ही संपत्ती घराणेशाहीतून मिळवलेली नसून तिने स्वतः आपलं साम्राज्य उभं केलं होतं. त्यामुळे आपण सुरुवातीपासूनची तिची सगळी स्टोरी जी आहे ती पाहूयात. ट्रॉंग माय लानचा जन्म Vietnam मधल्या हो ची मिन या शहरामध्ये 1956 मध्ये झाला होता. पूर्वी या शहराचं नाव सायगॉन असं होतं. त्यावेळी Vietnam हा देश आहे तो गरीब होता. आता या देशामध्ये बऱ्यापैकी विकास झालेला असून हा एक विकसनशील देश समजला जातो. ट्रॉंग माय लान लहान असताना तिची आई चहाचा स्टॉल चालवायची. तेव्हा ट्रॉंग देखील आईला चहा विकण्यासाठी मदत करत होती. याशिवाय ट्रॉंग कॉस्मेटिक प्रॉडक्ट सुद्धा विकायची. ट्रॉंग पहिल्यापासून हुशार होती. शिवाय तिला बिझनेसचा सेन्स जो होता तो सुद्धा चांगला होता. गरिबीतून आलेली ट्रॉंग माय लान एवढी मोठी बिझनेस वुमन कशी झाली, त्यातही तिने रिअल इस्टेट सेक्टर निवडलं होतं, हे इतकं सोपं नव्हतं. Vietnam मध्ये कम्युनिस्ट सरकार होतं. 1980च्या दशकापर्यंत तेथील रिअल इस्टेट सारख्या सेक्टरवर पूर्णपणे सरकारचं नियंत्रण होतं. परंतु पुढे या देशातल्या सरकारनं धोरणांमध्ये बदल केले. Vietnam ची अर्थव्यवस्था 1986 पासून खुली होऊ लागली. त्यामुळं प्रायव्हेट कंपन्यांना रिअल इस्टेटमध्ये गुंतवणूक करण्यासाठी परवानगी मिळाली. सामान्य लोक आणि कंपन्या या देशामध्ये जागा विकत घेऊन त्या डेव्हलप करू लागले. याशिवाय नवीन सरकारनं देशातील बँकिंग धोरणांमध्ये सुद्धा सुधारणा केल्या होत्या. या आर्थिक सुधारणांना देशामध्ये डोईमोई असं म्हटलं जातं. नवीन सुधारणांमुळे बँका कंपन्यांना सहजपणे लोन देऊ शकत होत्या. त्यामुळे कंपन्यांसाठी डेव्हलपमेंट करणं सोपं झालं. जे रिअल इस्टेट सेक्टर सरकारकडे केंद्रित झालेलं होतं त्याचे दरवाजे आता सामान्य लोकांसाठी खुले झाले होते. या सेक्टरमध्ये उतरणाऱ्या लोकांचं प्रमाण सुद्धा खूप जास्त होतं. त्यामुळं डिमांड वाढत गेली आणि देशातील रिअल इस्टेटच्या किमती ज्या आहेत त्या सुद्धा त्या प्रमाणामध्ये वाढत गेल्या. याच काळामध्ये Vietnam मध्ये भ्रष्टाचार सुद्धा खूप झाला होता. देशामध्ये मोठ्या प्रमाणावर लाचखोरी चालत होती. लोन बँकेतील कर्मचाऱ्यांना लाच देऊन पास करून घेतलं जात होतं. कर्जाच्या पैशातनं लोक जमीन खरेदी करायचे. जमिनीचे भाव वेगाने वाढत होते. थोड्याच काळामध्ये लोक ही जमीन विकून टाकायचे आणि बँकेचं लोन परत करायचे. लोन परत करून जो काही पैसा उरेल तो थेट लोकांचा प्रॉफिट होता. भरपूर लोक अशा प्रकारचे व्यवहार करत होते. ट्रॉंग माय लान सुद्धा यापैकीच एक होती. 1992 मध्ये लाननं एक रिअल इस्टेट कंपनीची स्थापना केली. ही company residential building, offices, hotels develop करायची. तसेच त्याच्यासाठी फायनान्शियल सर्व्हिसेस देखील होत्या. रिअल इस्टेट बबलचा फायदा घेत लाननं भरपूर पैसे कमावले. पुढे ही देशातली सगळ्यात मोठी रिअल इस्टेट कंपनी बनली. हाँगकाँगमधील एका गुंतवणूकदारासोबत लग्न केल्यानंतर लानचा बिझनेस आणखीनच बूस्ट झाला. परंतु लान तेवढ्यावर समाधानी नव्हती. हे बिझनेस मॉडेल जे आहे ते लानला स्केलेबल वाटत नव्हतं. कर्ज घेण्यासाठी बँकेमध्ये लाच द्यायला लागत होती, कर्जावर व्याज सुद्धा द्यायला लागत होतं. त्यामुळं शेवटी राहणारा प्रॉफिट जो आहे तो कमी राहत होता. आपला बिझनेस मोठा करण्यासाठी लानला मोठ्या प्रमाणावर लोनची गरज होती. त्यामुळे लानने काय केलं, स्वतःचीच बँक उघडायचं ठरवलं. 2012 मध्ये लानने हो ची मिन मधील Saigon joint stock commercial bank म्हणजेच SCB बरोबर दोन छोट्या बँकांचं मर्जर केलं. लानला बँकेतून हवा तितका पैसा मिळवण्यासाठी बँकेवर संपूर्ण नियंत्रण हवं होतं. परंतु रेग्युलेशनसाठी Vietnam मध्ये एक नियम होता, कोणतीही व्यक्ती वैयक्तिकरित्या बँकेमध्ये 5% जास्त स्टेक घेऊ शकत नव्हती. परंतु फक्त 5% जर स्टेक असेल तर बँकेवर नियंत्रण कसं ठेवता येणार? यावर सुद्धा लानने उपाय शोधला. तिने बऱ्याचशा शेल कंपन्या बनवल्या. शेल कंपनी म्हणजे काय, तर ही फक्त एक नावासाठी कंपनी असते. अशा कंपन्या कुठलंही बिझनेस ऑपरेशन करत नाहीत. या कंपन्या लोकांना फसवण्यासाठी बनवलेल्या असतात. शेल कंपन्या वेगवेगळ्या लोकांच्या नावावर असतात, त्यामुळे वास्तवात या कंपन्या कोण चालवतं हे अजिबात समजत नाही. या कंपन्या फक्त फायनान्शियल ट्रान्झॅक्शन्स करण्यासाठी वापरल्या जातात. म्हणजे कंपन्या तर असतात पण बिझनेस नसतो. अशा कंपन्या लानने सुरू केल्या आणि त्यांच्या थ्रू SCB बँकेमध्ये स्टेक घ्यायला सुरुवात केली. शेल कंपन्यांमध्ये जे डायरेक्टर होते ते लाननेच निवडलेले होते. हळूहळू असं करत लानने 2012 पर्यंत SCB बँकेला आपल्या कंट्रोलमध्ये आणले. SCB मध्ये लोकांनी पैसे ठेवावेत यासाठी सुद्धा लानने भरपूर प्रयत्न केले. लोकांचा विश्वास कमावण्यासाठी लाननं स्वतःच खूप ब्रँडिंग केलं. गरीब घरातली मुलगी आज अब्जाधीश झालेली आहे. आज ती एक मोठी बँक चालवत आहे. ही फक्त हो ची मिन शहरासाठी नाही तर संपूर्ण Vietnam देशासाठी गौरवाची बाब आहे. अशा प्रकारचा PR करून लान संपूर्ण देशामध्ये प्रसिद्ध झाली. लानची स्टोरी व्हायरल झाल्यामुळे लोक तिच्यावर आता विश्वास ठेवू लागले होते. लानची बँक ही विश्वसनीय आणि आपला पैसा ठेवण्यासाठी योग्य आहे असं लोकांना वाटू लागलं. त्यानंतर आपला पैसा लानच्या SCB या बँकेमध्ये ते लोक ठेवू लागले. SCB मध्ये मोठ्या प्रमाणावर डिपॉझिट्स जमा होऊ लागले. ही Vietnam मधली बँक जी आहे ती अतिशय मोठी बनली होती. लानच्या शेल कंपन्यांना SCB खूप मोठी मोठी कर्जे देत होती. ही कर्जे इतकी मोठी होती की बँकेत येणारी बहुतेक डिपॉझिट्स ही लोनच्या स्वरूपामध्ये शेल कंपन्यांकडे जात होती. शेल कंपन्यांना या बँकेने तब्बल 44 बिलियन डॉलर्सचं कर्ज दिलेलं होतं. Vietnam सारख्या छोट्या देशातील एखादी कंपनी एवढं जास्त कर्ज देते ही खूप मोठी गोष्ट होती. लान आपल्या ड्रायव्हरच्या मदतीने बँकेतून कॅश सुद्धा काढत होती. भारतीय रुपयामध्ये जर सांगायचं झालं तर तब्बल 36,000 कोटींची कॅश लानने बँकेतनं विड्रॉ केली होती. त्यातील बरीचशी कॅश तिने आपल्या बेसमेंटमध्ये ठेवली होती असं सांगितलं जातं. ट्रॉंग माय लानचा हा फ्रॉड 2022 पर्यंत सुरू होता. मात्र Vietnam सरकारचे त्याच वेळेस अँटी करप्शन कॅम्पेन खूप सिरियस लेवलवर सुरू होतं. जर एखादा सरकारी कर्मचारी तुमच्याकडे लाच मागत असेल तर त्याची तक्रार करा, त्या कर्मचाऱ्याला जेलमध्ये टाकलं जाईल अशा प्रकारचं आश्वासन सरकारने लोकांना दिलं होतं. आणि खरोखर जर कोणाची तक्रार आली तर त्या माणसाला जेलमध्ये टाकलं सुद्धा जात होतं. त्यामुळं हे भ्रष्टाचार विरोधी आंदोलन अतिशय तीव्र झालं होतं. हजारो लोकांना जेलमध्ये टाकलं जात होतं. Vietnam मध्ये भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये एक लाट आली होती असं म्हटलं तर हरकत नाही. अशामध्ये SCB बँकेच्या काही माजी कर्मचाऱ्यांनी ट्रॉंग माय लानची रहस्य लोकांकडे उघड केली. लान मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या शेल कंपन्यांना पैसे पाठवत आहे हे लोकांना कळून चुकलं. ही बातमी काही लोकांनी सोशल मीडियावर पसरवली आणि ती मोठ्या प्रमाणावर व्हायरल झाली. ज्या लोकांचे SCB मध्ये पैसे आहेत त्यांच्यासाठी ही खूपच चिंतेची बाब होती. SCB मधल्या फ्रॉडच्या बातम्यांमुळे लोकांनी बँकेतनं पैसे काढायला सुरुवात केली. मोठ्या प्रमाणावर लोकांनी आपले डिपॉझिट्स विड्रॉ करायला लागल्यानंतर बँकेला एक स्टेटमेंट जारी करायला लागलं. बँकेने काय सांगितलं की आमच्याकडे आत्ता पैसे आहेत, बँकेतनं पैसे काढणाऱ्यांना आम्ही पैसे देऊ शकतो. आमच्यावर किंवा ट्रॉंग माय लानवर जर तुमचा विश्वास नसेल तर तुम्ही बिनधास्त तुमचे पैसे काढून घ्या. लोकांना इमोशनली मॅनिप्युलेट करण्यासाठी बँकेने हे स्टेटमेंट दिलं होतं, परंतु बँकेवरचे आरोप जे होते ते तेवढेच तगडे होते. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर लोक डिपॉझिट्स काढण्यासाठी येत राहिले आणि शेवटी बँकेकडची कॅश संपली आणि बँकेने हात वर केले. या कंडिशनला बँकरप्ट असं सुद्धा म्हटलं जातं. आपली दिवाळखोरी बँकेने जाहीर केली. बँकेच्या दिवाळखोरीनंतर सरकारी संस्थांनी या सगळ्या घोटाळ्याची कसून चौकशी सुरू केली. शेल कंपन्यांची अकाउंट आणि बेसमेंटमधून सरकारने पैसे हस्तगत केले. शेल कंपन्यांनी SCBची 2500 कर्ज बुडवली होती, ज्याची अमाऊंट तब्बल 27 बिलियन डॉलर एवढी आहे. भारतीय रुपयांमध्ये 2,16,000 कोटी रुपये एवढी ती रक्कम होते. 2022 मध्ये हा स्कॅम जगासमोर आला. त्यानंतर ट्रॉंग माय लानसह 85 लोकांवर कोर्टामध्ये केस चालली. ही हलकी केस अजिबात नव्हती. Vietnam मधल्या सामान्य लोकांचे प्रचंड पैसे या बँकेने बुडवले आहेत. त्यामुळे लोकांनी त्याच्या विरोधामध्ये आंदोलन केलं होतं आणि या केसमध्ये जो दबाव होता तो खूप वाढला होता. Vietnam चा GDP जवळपास 408 बिलियन डॉलर इतका आहे. त्या तुलनेमध्ये बँकेची बुडवलेली रक्कम जी होती ती जर पाहिली तर GDPच्या 6.5% इतकी आहे. एवढा मोठा फ्रॉड आणि लोकांचा दबाव असल्यामुळे सरकारने आणि कोर्टाने यावर अतिशय वेगाने कारवाई केली. 2 वर्षानंतर एप्रिल 2024 मध्ये या केसचा निकाल लागला. या केसमध्ये तब्बल 200 वकिलांचा समावेश होता. तसेच 2700 लोक या केससाठी साक्षीदार होते. पुराव्यांची कागदपत्रे इतकी होती की त्याचं वजन तब्बल 6 टन इतकं भरलं होतं. शेवटी ट्रॉंग माय लान या कोर्टामध्ये दोषी सिद्ध झाल्या आणि 11 एप्रिल 2024 रोजी कोर्टाने त्यांना मृत्यूदंडाची शिक्षा सुनावली. लानच्या पतीला सुद्धा 9 वर्षे जेल झालं. 4 लोकांना आजीवन कारावास झाला आणि बँकेतील इतर जे दोषी कर्मचारी होते त्यांना सुद्धा जेलची शिक्षा झाली. या स्कॅम मधल्या 27 बिलियन डॉलर म्हणजे 2,16,000 कोटी रुपये आता कुठे गायब झाले याचा कोणालाही पत्ता नाही. या फ्रॉडमध्ये Vietnam मधील रिअल इस्टेट सेक्टरला खूप मोठा फटका बसला. 2023 मध्ये 1300 रिअल इस्टेट कंपन्यांनी हा देश सोडला. भारतात देखील मोठे स्कॅम झालेले आहेत. त्यातील सत्यम स्कॅम जो आहे तो तो प्रचंड गाजला होता. हा स्कॅम नुसता ऐकला तरी टेन्शन येतं. त्यावर माहिती देणारा एक व्हिडिओ आम्ही पैसा पाणीवर बनवलेला आहे, तो तुम्हाला आता स्क्रीनवर दिसत असेल. क्लिक करून तो व्हिडिओ नक्की पहा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. सध्यासाठी इथेच थांबूयात. पाहत राहा Paisa Pani.